नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचं लग्न लावलं जातात आणि खास करून ज्यांच्या घरी मुलामुलींसाठी स्थळं बघितली जात आहेत, लग्न ज्यांचं करायचं आहे त्यांच्या घरामध्ये तर तुळशी विवाह नक्की करावा असं म्हटलं जातं. पण यामागे नक्की काय कारण आहे, तुळशी विवाह केल्याने या कुटुंबाला नक्की कोणता लाभ होतो? आजच्या व्हिडिओमध्ये यंदा म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करू शकतो, सगळ्यात महत्त्वाचं तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं आणि तुळशीची थोडक्यात माहिती असे या एका व्हिडिओत तुम्हा त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रथम जाणून घेऊ तुळशी विवाहाची सुरुवात कधीपासून. तर यंदा तुळशी विवाहाची सुरुवात होणार आहे दोन नोव्हेंबरपासून, म्हणजेच दोन नोव्हेंबरपासून ते पाच नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह केला जाईल. म्हणजेच काय तर दोन नोव्हेंबर ते पाच नोव्हेंबर यापैकी तुम्ही कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करू शकता. पाच तारखेला त्रिपुरारी पौर्णिमा आहे आणि पौर्णिमेने तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे. म्हणजेच दोन तारखेला सुरुवात आणि पाच तारखेला समाप्ती. मग दोन, तीन, चार, पाच या दिवसापैकी कोणताही एक दिवस निवडा आणि तुळशी विवाह करा. मग मी मगाशी म्हटलं तसं कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशीचं लग्न करण्याची प्रथा आहे. तरीसुद्धा सुद्धा प्रामुख्याने बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशीचा विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचं रोप लावतात, ते वाढवतात आणि मग कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विवाह करतात. आता जाणून घेऊया घेऊया विवाहाच्या दिवशी नक्की कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात. बघा, घरातीलच एक कन्या मानून घरातील तुळशी वृंदावनाची तुळशीचं रोप असलेल्या कुंडीची गेरू आणि चुन्याने रंगरंगोटी करावी. त्याचबरोबर बोर, चिंचा, आवळा, कृष्णदेव सावळा असं त्यावर लिहावं. बोर, चिंचा, आवळा, सीताफळ हे सगळं त्या कुंडीमध्ये ठेवावं. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो आणि नंतर त्यांना हळद आणि तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण केलं जातं. त्यानंतर मांडवही घातला जातो. उसाची आणि धांड्याची खोपटी ठेवतात. पूजेची सगळी तयारी करून भगवान श्रीहरी विष्णूंना जागं केलं जातं आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. अनेक घरामध्ये शाळीग्रामशी तुळशीचा विवाह लावला जातो. घरातील कर्त्या व्यक्तीने त्यानंतर तुळशीचे कन्यादान सुद्धा करायचे असते आणि नंतर मंत्रपुष्पांजली म्हणून आरती करावी असंही सांगितलेले आहे. आपल्या घरातल्या कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. बघा, ज्या घरात मुलामुलींचे लग्न म्हणजेच उपवर मुलामुलींचे विवाह लवकर जमतात, मनासारखे जोडीदार त्यांना मिळतात अशा भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर कोणी लग्नाचे मुलामुली असतील तर तुम्ही तुळशीचा विवाह नक्की करा. या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याची ही पद्धत आहे. तुळशीचा विवाह झाल्यानंतर चतुर्मासात जी व्रत घेतलेली असतात त्या सगळ्यांची सांगता करावी.
चतुर्मासात जे पदार्थ वर्ज्य मानले जातात त्या पदार्थाचं दान करून मग स्वतः सेवन करायला सुरुवात केली जाते. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मांड पोकळीतील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या सूक्ष्म लहरींचे ब्रह्मांडात आगमन होते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वांच्या कार्याचे प्रमाण वाढून या लहरींचा संयोग घडून येतो. या लहरींच्या संयोग सोहळ्याला तुळशी विवाह असे म्हणतात. तुळशीच्या स्वरूपात लक्ष्मीची आणि श्रीकृष्णाची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वांचा अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशी विवाहाच्या मुहूर्त कालातच श्री विष्णू लक्ष्मी या दोन तत्वांच्या लहरीच्या आगमन आणि संयोग घडून येत असतो. वातावरणातील या सात्विकतेचा फायदा मिळावा यासाठी तुळशी विवाह हा मुहूर्त कालातच केला जातो. तुळशी विवाहाची एक आख्यायिका सुद्धा सांगितली जाते. जालंधर असुराची पत्नी वृंदा अति अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे देवांनाही त्या राक्षसाला मारणं शक्य नव्हतं. तेव्हा देवतांनी भगवान श्री हरी विष्णूची मदत मागितली. वृंदेचं पातिव्रत्य जालंधराचे रक्षण करतंय हे भगवान श्री श्रीहरी विष्णूंच्याही लक्षात आलं आणि म्हणूनच त्यांनी जालंधराचं रूप घेऊन वृंदेच्या महाली प्रवेश केला. वृंदा आनंदून गेली. तिला वाटलं आपला पती आला आहे, पण त्यामुळे तिचं सत्वहरण झालं आणि जालंधराचा प्रभाव झाला. हे जेव्हा वृंदेला कळलं तेव्हा वृंदा संतापली, दुःखी झाली आणि तिने भगवान श्री हरी विष्णूंना शाप दिला. पण भगवान श्री हरी विष्णूंनी तिला वरदान दिलं, तुला तुळस म्हणून तू प्रगट होशील आणि जगात सगळ्यात पवित्र गोष्ट म्हणून तू प्रसिद्ध होशील. नंतर भगवान श्री हरी विष्णूंनी स्वतःच तिच्याशी लग्न केलं. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. ही झाली आख्यायिका, पण तुळस ही बहुगुणी आणि प्रभावी औषधी आहे. त्यामुळे शास्त्राने देवपूजा, श्रद्धा यामध्ये तुळस आवश्यक सांगितली आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशीची माळ असणं हे धार्मिकतेचे, सदाचरणाचे प्रतीक मानलं जातं. अनेक व्याधींवर तुळस हे प्रभावी औषध आहे. श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीचे पान वाहिल्याने भगवान श्री हरी विष्णू जितके प्रसन्न होतात तितके कशानेही प्रसन्न होत नाहीत. तुळशीची पूजेशिवाय नित्यपूजा पूर्ण होत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशीपात्र असणारा मनुष्य वैकुंठात जातो अशी श्रद्धा आहे. म्हणूनच मृतकाच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशीपात्र ठेवण्यात येते. तुळस दूषित वायू शोषून घेते आणि प्राणवायू सोडते हे शास्त्रानेही सिद्ध केले. म्हणूनच दारोदारी तुळशी वृंदावन बांधलं जातं. दारात तुळस असणे शुभ मानलं जातं. तिच्याजवळ संध्याकाळी दिवा लावला जातो, नमस्कार केला जातो. तसेच बघा, दारामध्ये सुकलेली तुळस कधीही असू नये. तुळस जर सुकली असेल तर ती वेळीच काढून टाकावी, तिच्या जागी नवीन तुळस लावावी. दारातले तुळस सतत सुकणे हे चांगलं नसतं.
चांगलं मानलं जात नाही. म्हणूनच तुळशीची योग्य काळजी घ्यावी. तुळशीचं दर्शन केल्याने, स्पर्श केल्याने, ध्यान, नमन, पूजन आणि सेवन केल्यामुळे युगायुगांची पातकं नष्ट होतात. तुळशीच बन असलेलं परिसरातील कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र होते असं स्कंद पुराणात म्हटलं जातं. त्याचबरोबर त्या घरी तुळशीचं बन आहे ते घर तीर्थासारखं पवित्र असतं असाही ग्रंथामध्ये सांगण्यात आलं. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अग्रभागापर्यंत सर्व देवता वास्तव्य करतात. तर असे हे पवित्र रोप लक्ष्मीचं प्रतीक असलेली तुळस प्रत्येकाच्या दारात असायला हवी आणि प्रत्येकाने यावर्षी तुळशीचा विवाह हा घरच्या घरी अवश्य करावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुलसी विवाह संदर्भात माहिती व तुळशीचे महत्त्व या विषयावर माहिती जाणून घेतलेली. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.